नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाचा अभ्यास करताना जी काही महत्वाची संमिश्र स्वरूपाची उदाहरणं असताना सरळ व्याजातली आणि चक्रवाढ व्याजातली 2 वर्षाचा फरक, 3 वर्षांचा फरक, ही अतिशय महत्वाची उदाहरणं जी काही परीक्षेच्या नजरेनं किंवा परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने येत असतात, त्या प्रश्नांचा अभ्यास या ठिकाणी आपण करणार आहोत. अतिशय साध्या पद्धतीने उदाहरणं सोडवायची असतात, दोस्त त्यामध्ये डोकं लावायची गरज येत नाही. पहिलं एक्झाम्पल बाळांनो या ठिकाणी आपल्याला दिसतंय, दसादशे 5% दराने 24,000 रुपये मुद्दलाचे 2 वर्षात होणारे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातला फरक किती. उदाहरण तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय. सरळ सरळ उदाहरणामध्ये सांगण्यात आलेलं आहे का दसादशे 5% दर आहे, मुद्दल किंवा जे प्रिन्सिपल आहे ते 24,000 रुपये आहे, तर 2 वर्षांत होणारे जे काही सरळ व्याज असेल आणि चक्रवाढ व्याज असेल यातला फरक काय, अशा स्वरूपाचं एक्झाम्पल आहे. एकदम सायलंट मध्ये कोणत्या स्वरूपाची गडबड करायची नाही. तर मुद्दल किती बाळांनो ती मेन्शन करायची या ठिकाणी, मुद्दल आहे 24,000 रुपये. ओके, त्यानंतर दर जो दिलेला आहे, दर किती आहे बाळांनो 5%. 2 वर्ष असेल तर या ठिकाणी बाळांनो फक्त जो काय 5% असणार या 5%चा काय करायचा, वर्ग करायचा. आणि छेदस्थानामध्ये 2 वर्ष असेल तर दोनदा फक्त 100 घेऊन टाकायचं, 100 गुणाकारामध्ये 100, विषय संपला. या ठिकाणी पुढे जाताना तुम्ही पाहू शकता 24,000 रुपये आहे, तसेच तुम्ही मेन्शन करू शकतात, लिहू शकतात. गुणाकारात 5चा जो वर्ग असणार तो 5चा वर्ग आपला पाठ आहे, 5 5 25, छेदस्थानामध्ये दोनदा 100 आहे तर ते बाळांनो दोनदा मेन्शन करू. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे 2 0 हे 2 0 एकमेकाला गेले एकदम सायलेंट मध्ये. 25च्या पटीत पहा, 25 एका 25, 25 चौक 100. ओके, आणि आता वरती आपण सहज भाग देऊ शकतो, 4 1 4, 4 सक 24, म्हणून उत्तर आलं बाळांनो 60 रुपये. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातला जो काही असणारा फरक असणार आहे तो 60 रुपये असणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण असे उदाहरण सोडू शकतो, एकदम इझी आहे. कोणत्या स्वरूपाचा यामध्ये पहा, या ठिकाणी तुम्हाला सरळ दिसतंय, जी मुद्दल दिली असेल ती मुद्दल मेन्शन करायची आहे. त्यानंतर जो काही दर असणार त्या दराचा वर्ग करायचा आहे आणि छेदस्थानात दोनदा असेल तर दोनदा काय करायचे 100 त्या ठिकाणी गुणाकारात घ्यायचे. अशा स्वरूपाचं एक एक्झाम्पल आहे तुम्ही सोडवता या ठिकाणी. पहा या ठिकाणी म्हणताय दसादशे 12% दराने 12,500 रुपये मुद्दलीचे 2 वर्षात होणारे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातला फरक किती. त्याच ठिकाणी सांगण्यात आलंय, मुद्दल देण्यात आलेली आपल्याला, मुद्दल देण्यात आलेली आहे 12,500 रुपये, दर देण्यात आलाय 12.5% दराने आणि 2 वर्षात होणारे जे काही सरळ व्याज असेल आणि चक्रवाढ व्याज असेल हे त्या ठिकाणी दिलेले ऑप्शन असतील, त्या ऑप्शन वरून तुम्हाला या ठिकाणचं उदाहरण सोडवायचं आहे. याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये खाली टाकून द्या. हे झालं 2 वर्षाच्या संदर्भात. आता 3 वर्षाचं जेव्हा उदाहरण विचारलं जाईल त्यावेळेस मला लक्षात द्या, या ठिकाणी 2 वर्षांचंच असेल, ठीक आहे. या ठिकाणी 3 वर्षांचं उदाहरण आहे, तशाच स्वरूपात एकदा पहा तुम्ही. उदाहरणामध्ये म्हणतात दसादशे 10% दरानं 15,000 रुपये मुद्दलीचे, मुद्दल दिले, प्रिन्सिपल दिले 15,000 रुपये मुलांना. मुद्दलीचे 3 वर्षात होणारे जे काही सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातला फरक विचारतात या ठिकाणी. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजातला फरक आहे, पण या ठिकाणी असणारा 3 वर्ष आहे आणि अगोदरच्या उदाहरणात 2 वर्ष दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपण एकदम शांततेने सोडवायचं आहे. 3 वर्ष असेल तर काय, जसं 2 वर्षात पाहिलं होतं, जी काय आपली मुद्दल असेल ती आपण मेन्शन करायचो. मुद्दल गुणाकारामधला असणारा जो दर आहे त्या दरचा वर्ग छेदस्थानात 2 वर्ष असेल तर 100 गुणाकारात 100. जेव्हा 3 वर्ष ऍड होतील ना बाळांनो, त्यावेळेस काय करायचं, गुणाकारात त्या ठिकाणी तुम्ही जो काय असणार आहे 300, 3 वर्ष असेल तर 300 अधिक या ठिकाणी दर करा आणि पुन्हा एकदा 3 वर्ष असेल तर गुणाकारात काय आले 100 आले. म्हणजे 2 वर्षासाठी हा आणि 3 वर्षांसाठी हे करून घ्यायचं. मग पहा मुद्दल किती आपली बाळांनो, 15,000 रुपये मुद्दल आहे. गुणाकारात दर किती दिला आपल्याला 10%, 10चा वर्ग 100 आपण या ठिकाणी मेन्शन केला. छेदस्थानामध्ये बाळांनो 2 वेळेस आपण 100 या ठिकाणी गुणून घेतले. गुणाकारात तुमचा दर आहे 300, सॉरी तुमचा या ठिकाणी 3 वर्ष असेल तर 300 मेन्शन करायचं आणि दर 10 आहे म्हणून तो दर या ठिकाणी ऍड करा, म्हणून झालं बाळांनो 310, छेदस्थानात 100. पहा बरं कोण कोणाला जात आहे, या ठिकाणचे 100 या ठिकाणच्या 100 निघून गेले बाळांनो. या ठिकाणचे 2 शून्य गेले, या ठिकाणचे 2 शून्य गेले, या ठिकाणचा एक शून्य गेला, या ठिकाणचा एक गेला, इकडला एक शून्य गेला, इकडला एक शून्य गेला, फक्त शिल्लक या ठिकाणी राहिलेला आहे 15 गुणाकारात बाळांनो 31. आपल्याला फक्त यांचा गुणाकार करायचा आहे. 15 गुणाकारात 31 जर तुम्ही या बाजूला मांडलं तर पहा 15 गुणाकारात 31 आहे बाळा. सरसर यांचा गुणाकार करायचा आहे. 15 1 15, हातचाला 1, 15 त्रिक 45 आणि एकाला बाळांनो 46. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल बाळांनो 465 रुपये. 2 वर्षाचं एक्झाम्पल तुम्ही पाहिलं, या ठिकाणी 3 वर्षांचं एक्झाम्पल पण पाहिलं. या ठिकाणी उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2 465 रुपये. अशा स्वरूपाचं एक्झाम्पल मी तुम्हाला पुढे देतो, ते तुम्ही सोडवा आणि त्याचं उत्तर सुद्धा कमेंट बॉक्समध्ये खाली टाका. पहा उदाहरणामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे, दसादशे 10% दरानं 20,000 रुपयांचे मुद्दलीचे 3 वर्षात होणारे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातला फरक किती. या ठिकाणी तुम्हाला 4 ऑप्शन देण्यात आले बाळांनो. पहिला ऑप्शन, दुसरा, तिसरा आणि चौथा. योग्य उत्तर जे असणार या दोन्ही उदाहरणांचं 1 नंबर आणि 2 नंबर असं टाकून या दोन्हीचं पण आन्सर जे असेल ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला खाली टाकून द्या. तुम्हाला अशा स्वरूपाचे उच्च क्वालिटीचे जे प्रश्न आहेत ते अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम वर पेजवरती पाहायला मिळतील. आणि काहीच दिवसामध्ये मुंबईची जी स्पेशल बॅच असणार आहे ऑनलाईनची, ती युट्यूब वरती फ्री तत्वावरती मी शिकवणार आहे. म्हणजे 1 महिना जे काय असेल ते युट्यूब वरती तुम्हाला ज्या ज्या गणिताच्या चॅप्टरवरती अडचणी असेल त्या सर्व कमेंट बॉक्समध्ये टाका आणि त्याच्यानंतर मी त्या चॅप्टरवरती घ्यायला सुरुवात करेल. फ्री कोणत्याच स्वरूपाचा या ठिकाणी तुमच्याकडून चार्जेस घेतले जाणार नाही. तुम्हाला फ्री युट्यूब वरती अशा स्वरूपाचे लेक्चर सर्व अपलोड केले जातील. Thank you विद्यार्थी मित्रांनो.